शेवगाव पंचायत समितीची कर्मचाऱ्यांची वसाहत उद्ध्वस्त, चोरीसाठी चोरांचा अड्डा. शेवगाव पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांच्या वसाहतीची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली असून ती मोडकळीस येत आहे. कालबद्ध झाल्यामुळे या निवासस्थानात कोणीही कर्मचारी राहत नाही. परिणामी डागडुजी न झाल्याने इमारती पडझडीकडे वाटचाल करत आहेत. रिकाम्या घरांमधील दरवाजे, लोखंडी खिडक्या, गज, गेट यांची चोरी होत असल्याने ही शासकीय वसाहत हळूहळू चोरांचा अड्डा बनत आहे. एकीकडे पंचायत समिती गतिमान प्रशासन असल्याचा नारा देत असली तरी गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयाशेजारील या शासकीय वसाहतीच्या अवस्थेमुळे अनेक प्रश्नचिन्हे निर्माण झाली आहेत. सध्या एकूण सतरा निवासस्थाने पडझडीच्या स्थितीत असून त्यांचे पुनर्लेखन होणार का, असा प्रश्न केवळ सर्वसामान्यांमध्येच नव्हे तर पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांतही चर्चेला आला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.